नमस्कार, एस एस मोबाईलच्या असंख्य ग्राहकांना येणारं नवीन वर्ष हार्दिक भरभराटीचं जावो ही शुभकामना. तसेच आमच्या एस एस मोबाईलच्या सर्व ग्राहकांना जुनं जे वर्ष आहे ते कसं गेलं हे सांगायची काही गरज नाही, कारण की एस एस मोबाईलने दोन हजार तेवीस वर्षामध्ये भरघोस डिस्काउंट ऑफर दिल्या. मात्र आज शेवटचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी देखील आम्ही भरघोस डिस्काउंट ऑफर देणार आहोत, तसेच गिफ्ट देखील देणार आहोत. आमच्या इथे ॲक्सेसरीजवर, सर्व ॲक्सेसरीजवर आज दहा ते वीस टक्क्यांचा डिस्काउंट आहे. तसेच आमच्याकडे आयटेल जे मोबाईल आहेत बटनाचे, याला एक वर एक फ्रीची ऑफर आम्ही आज ठेवलेली आहे आणि आमच्याकडे स्मार्ट वॉचवर देखील ऑफर आहे. तसेच आमच्याकडे जे असंख्य मोबाईल आहेत या मोबाईलवर आपल्याला मिळणार आहे एक गिफ्ट, ते म्हणजे अल्ट्रा प्रो वॉच. तर कोणताही मोबाईल घ्या आणि तीन हजार रुपयांची अल्ट्रा प्रो वॉच मिळवा. तर आजच्या दिवसा संध्याकाळपर्यंतच मर्यादित आहे. येणाऱ्या नवीन वर्षाचं पुन्हा एकदा स्वागत करा एस एस मोबाईल सोबत. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.